Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
चिखली जाफराबाद मार्गावर भोकरवाडीजवळ हा अपघात झाला. अपघातानंतर दुचाकी रस्त्याच्या कडेला पडली असून दुचाकीवरून प्रवास करणारे तिघेही मित्र झाडाच्या शेजारीच पडल्याचे दिसून येत आहे. स्पोर्ट्स बाईकनं ते वेगात जात असताना दुचाकी झाडावर धडकल्यानं डोक्याला गंभीर दुखापत होऊन तरुणांचा मृत्यू झाला आहे. भोकरवाडीजवळ झालेल्या या भीषण अपघातात रोहित चाबुकस्वार, शुभम चाबुकस्वार आणि सोनू उसरे हे तीन तरुण जागीच ठार झाले आहे. अपघातानंतर तात्काळ चिखली पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. त्यानंतर तिघांचेही मृतदेह चिखली येथील रुग्णालयात शवविच्छेदनासाठी आणण्यात आले आहेत. दरम्यान तिघेही एकाच दुचाकीवरून प्रवास करत होते. विशेष म्हणजे तिघांपैकी एकानेही हेल्मेट वापरले नसल्यानं हा अपघात त्यांच्या जीवावर बेतला आहे. अपघातामधील तिघेही तरुण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या सिल्लोड तालुक्यातील पिंपरी येथील रहिवासी असल्याची माहिती आहे. आता पोलिसांकडून तपास करण्यात येत असून नातेवाईकांना माहिती देण्यात आली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, चिखली, बुलढाणा.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.